तर हे guys, welcome back to my channel. नवीन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर नवीन चॅनल, तुम्हाला एक प्रश्न पडलाच असेल, जे माझे सबस्क्रायबर असतील त्यांना, की माझं एक जुना एक चॅनल होतं, त्याचं नाव होतं लुईस दादा युट्यूब चॅनल. त्या चॅनलवरती मी ब्लॉग करायचो. तर तो चॅनल माझा टेक्निकल इश्यूमुळे डिलीट झाला. आता आजचा जो व्हिडिओ आहे तो करण्याचं कारण म्हणजे जो माझा लुईस दादा युट्यूब चॅनल होता तो डिलीट कसा झाला, काय त्याबरोबर झालं, ते आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही भरपूर मेहनत केलेली, आपले व्ह्यू पण भरपूर वाढत होते. आपला जो चॅनल होता तो ग्रोमध्ये चाललेला, तुमचा मला भरपूर सपोर्ट होता, आपले सबस्क्रायबर पण चांगल्या रीतीने वाढत होते, वॉच टाइम पण झालेला. आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाले असते, हा जर प्रॉब्लेम मला पुढे आला असता तर मला भरपूर वाईट वाटलं असतं. जे आधी झालं ते चांगल्यासाठीच झालं मित्रांनो, हे पुढे मला प्रॉब्लेम येणार होते, तर आधी झालं हे खरोखर चांगलं आलं. आणि जेव्हा माझं यूट्यूब चॅनल बंद होतं तेव्हा मला मित्र विचारायचे की तू लुईस पोकेमॉनचे रील ब्लॉग का टाकत नाही नाही आहेस? तर मी त्यांना सांगायचो की माझा जो यूट्यूब चॅनल आहे तो टेक्निकल इश्यूमुळे डिलीट झाला आहे, पण हे तुम्हाला माहीत नव्हतं, म्हणून मी तुम्हाला समजायला हवं म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे तुम्हाला सर्व सांगलेलं आहे. आणि पोकेमॉनवरती तर भरपूर प्रतिसाद मिळाला, फॅमिली ब्लॉगवरती पण प्रतिसाद मिळाला. मित्रांनो, माझा जो पहिला चॅनल लुईस दादा ब्लॉग्स होता तो पूर्ण यूट्यूबच्या हिस्ट्रीवरून डिलीट झालाय. तुम्ही सर्च करून सर्च बारमध्ये बघू शकता की तो चॅनल लुईस दादा ब्लॉग्स होता तो तिथे शो होणार नाही, कारण तो पूर्ण यूट्यूबच्या हिस्ट्रीवरूनच डिलीट झालाय मित्रांनो, टेक्निकल इश्यूमुळे. तर एवढी मेहनत केलेली आपली वाया गेली, पण आता जे झालं ते झालं मित्रांनो. आता मी पुन्हा तुमच्या यूट्यूबवर कमबॅक करणार आणि तुमच्या असे नवीन नवीन ब्लॉग शॉर्ट्स बनवत राहणार आहे. आणि छोट्या मुलांसाठी मी पोकेमॉनची रील बनवणार आहे. आणि आता पुन्हा आपण कमबॅक करणार आहोत यूट्यूबवर. जसं तुम्ही माझ्या पहिल्या लुईस दादा यूट्यूब चॅनलवरती प्रतिसाद दाखवला तसं या पण चॅनलवर दाखवा आणि या चॅनलला ग्रो करा मित्रांनो. हे तुमच्या प्रतिसादामुळेच माझा जो पहिला चॅनल होता तो ग्रो झालेला. असाच प्रतिसाद या चॅनलवरती तुम्ही दाखवा. आणि माझ्या लुईस दादा या आता नवीन चॅनल जो आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं की माझं एक इंस्टाग्रामची एक I D आहे, त्याला पण तुम्ही जाऊन फॉलो करा. तिचं पण नाव लुईस दादाच आहे, तिला तुम्ही जाऊन फॉलो करा. आता आता मित्रांनो ब्लॉग स्टॉप करण्याची वेळ झालेली आहे. आजच्या ब्लॉगवरून तुम्हाला एक माझा सांगण्याचा हेतू एकच होता की माझा यूट्यूब चॅनल कसा डिलीट झाला याबद्दलच मी तुम्हाला आजच्या ब्लॉगवरून माहिती दिलेली. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.